थेंब थेंब वाचवा पाण्याचा, हाच मार्ग आहे सुखी भविष्याचा. Nagar Sangharsh news आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
पाणी जिरवूया, झुळझुळ वाहू द्या सरितांना, धरती बहरू द्या.
शेवगाव येथील जिनिंग कंपनीच्या मॅनेजरची दहा लाखांची लूट केल्याप्रकरणी दोघांना गजाआड करण्यात आला आहे. चेतन प्रमोद तुजारे आणि समाधान विठ्ठल तुजारे, दोघे राहणार वरुड, तालुका शेवगाव असं अटक करण्यात आलेल्या दोघा आरोपींची नावं आहेत. या प्रकरणात अर्जुन उर्फ बाळू तुजारे हा पसार आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे. तिरुपती कॉटन इंडस्ट्रीचा चेक बडोदा बँकेतून दहा लाखांची रक्कम बँकेत घेऊन जात असताना विठ्ठल लक्ष्मण सोनावणे यांना लुटण्यात आलं. दोन इसमांनी त्यांच्या मोटरसायकलला लात मारून खाली पाडलं व तलवारीचा धाक दाखवून दहा लाखांची रक्कम चोरून नेली. या प्रकरणी विठ्ठल सोनावणे यांच्या फिर्यादीनुसार शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. हा गुन्ह्याचा तपास एलसीबीच्या पथकानं वेगानं फिरून आरोपीचा शोध लावला. वरूर येथील चेतन प्रमोद तुजारे आणि समाधान विठ्ठल तुजारे यांच्याकडे संशयाची सुई गेल्यानं त्यांना त्यांच्या गावात अटक करण्यात आली आहे. या घटनेतील तिसरा आरोपी अर्जुन उर्फ बाळू तुजारे पसार झालाय. आरोपीकडून दहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. चोरी करण्यासाठी वापरण्यात आलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे.
शेवगाव शहरातील तिरुपती जिनिंगचे कर्मचारी श्री विठ्ठल लक्ष्मण सोनवणे हे अठ्ठावीस बारा रोजी शेवगाव शहरातून बँकेतून दहा लाख रुपये काढून घेऊन मोटरसायकलवर जिनिंगकडे जात असताना त्यांना मोटरसायकलवर आलेल्या दोन अज्ञात इसमांनी अडवून त्यांना तलवारीचा धाक दाखवून आणि त्यांच्याकडचे दहा लाख रुपये लुटून नेलेले होते. सदरबाबत शेवगाव पोलीस स्टेशनला तीनशे चौऱ्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. डिसेंबर महिन्यापासून सातत्याने स्थानिक गुन्हे शाखेने या घटनेचा तपास सुरू ठेवलेला होता. आज स्थानिक गुन्हे शाखेला आरोपी नामे चेतन प्रमोद तुजारे व समाधान विठ्ठल तुजारे या दोघांना ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. हे दोन्हीही कॉलेजला शिकणारे विद्यार्थी होते. यांनी या जाणाऱ्या इस्मावरती नेहमी पाळत ठेवून त्यांचा चुलत भाऊ अर्जुन छबू तिजोरे याच्या मदतीने हा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. आरोपितांकडनं दहा लाख रुपये कॅश ही पूर्ण जप्त करण्यात आलेली आहे. पालकांनी या घटनेच्या अनुषंगाने आपल्या मुलांकडे ते काय करतात याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक कलू बर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, रवींद्र कर्डिले, मनोहर जोशी, सचिन अडबल, संदीप दरंदले, देवेंद्र शेलार, विजय ठोंबर, फुरकान शेख, किशोर शिरसाट, मेघराज कोल्हे व भरत बुधवंत यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.